तर बघू शकताय सकाळ सकाळी आज माझी देवपूजा चालू आहे. आज देवपूजेत जरा टायमिंग बदललं आहे. मी रोज सकाळी काय करते, थोडंसं सकाळी नाश्ता, थोडंसं जेवण म्हणजे डबं वगैरे द्यायला लागतं ते बनवायचं आणि नंतर मग देवपूजा करायची. पण आज तसं नाही केलं, मी आज लवकरच देवपूजा करायला बसलेले. तर झाली की नाही सगळ्या ताईंची पूजा वगैरे? पण उन्हाळ्याचं काय काय करायचं चालू आहे सगळ्यांचे, खूप अशी उन्हाळ्यातसुद्धा धावपळ चालूच असते. तर बघू शकता अशी आज मी काय केले, सर्व देवांना आंघोळ घालून घेतलेले आहे. देवपूजा म्हणजे मंदिर वगैरे चांगलं स्वच्छ केलं, कापड वगैरे बदलले आणि सगळ्या देवांना आंघोळ घालून घेतली. मंगल कलशातलं पाणी पण बदललेलं आहे. पहिली ती भांडी सगळी स्वच्छ धुवून घेतली आणि अशा प्रकारे पूर्ण आपली देवपूजा झाली. आणि मी काय करते, भीमसेन कापूर आणून ठेवते एकदमच आणि रोज देवपूजा झाली की 3 लवंगा, तांदूळ आणि कापूर देवापुढे असे जाळत असते आणि बाहेर दारामध्ये असं धूर वगैरे घालवत असते. कारण त्याच्यामुळं काय होतं आहे, आपल्या घरातील वाईट नजर किंवा वाईट दोष हा निघून जातो. त्यामुळे रोज असं देवपूजा झाली ना की धूप आणि लवंगा अशा जाळायच्या. ते रेग्युलर मला आता सवयच झालेली आहे, मी तशीच करत असते. महिन्यातनं एकदा एक 50 रुपयाचा अगरबत्तीचा पुडा आणि भीमसेन कापूर 100 रुपयाचा असा आणून ठेवला ना, तेवढा एक महिनाभर अखंड जातो. तर अशा प्रकारे कपडे आपली सुकट टाकले बघू शकताय, कारण लवकर धुतले ना म्हणजे लवकर वाळतात पण. तर कशा आहात सर्वजण? तर आज माझा देवपूजा वगैरे सगळे आता झालेले आणि म्हणलं आता चला धन्या पावडर जरा करून घेऊ. धन्या पावडर पण संपलेले आणि मी परवा दिवशी कुरड्याचा व्हिडिओ जे टाकला होता त्याच्या कुरड्या म्हणलं होतं मी तुम्हाला तळून दाखवते कशा प्रकारे आपल्या फुलतात. तर आता कुरड्या तळण्यासाठी मी इथं तेल पण ठेवलेलं आहे आणि इथं मी धने असं भाजून घेणार आहे छानपैकी. कमी गॅसवरच थोडा थोडासा भाजून घ्यायचं आहे. धन्या पावडर केला म्हणजे कसं होतं आहे, रोजच्या रोज आपल्याला भाजीमध्ये टाकता येतं. आणि मी पहिला बनवला होता तो माझा तिखट. तर म्हटलं चला धन्या पावडर आपण बनवून घेऊ. आणि थोडी धन्या पावडर होती ती आता संपली आहे. म्हटलं आता चला आणि दुसरी बनवून घेऊ. म्हणून इथं धना आणि थोडंसं जिरं पण टाकायचं बरं का, म्हणजे धन्या पावडर आपली छान बनते. तर आता मी थोडंसं धनं भाजून घेते, नंतर त्यात जिरं थोडं भाजून घेते.
सर्व ताईंचं झालं का नाही उन्हाळ्याचं बनवून वगैरे ते पण नक्कीच सांगा आणि आमच्या व्हिडिओला कमेंट पण करत जावा, लाईक करत जावा. उन्हाळा पण खूप आहे बघा, किती घाम आलाय मला, मी एवढी बसले तर असं एकदम गरम होऊन जाते खूप. वाटतं पटकन स्वयंपाक बनवून असं कुठं तर वाऱ्यात जाऊन बसावं. आणि धनं भाजताना काय करायचं माहिती, एकदम काळपट भाजायचं नाही, थोडं थोडंसं असं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये पावडर बनवून घ्यायची छानपैकी. जास्त पण बनवायची नाही, तेवढी थोडी थोडी बनवायची वापरण्यापुरती. तर आता धन्याचा वास सुटला, मी आता धने यात वतून घेते. थोडंसं जिरं पण भाजून घ्यायचं. जिरं आपण भाजीमध्ये टाकतोच, पण जरा धन्या पावडरला चव येण्यासाठी थोडंसं भाजून घ्यायचं आपण. तवा आपला गरम झाल्यामुळं का नाही लगेच जिरं भाजून निघते, त्यामुळे पटकन वतून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही, नाही भाजी आपली काळपट होण्याची शक्यता असते. आपलं मिश्रण सगळं जिरं आणि धनं गार होईपर्यंत आपण कुरड्या तळून घेऊया. म्हणजे कशा झाल्यात बघायचं आहेत आपण कुरड्या. तर तोपर्यंत आपण हा मसाला डबा काय झाला माहिती का, आतून असं चिकट चिकट झाला होता, म्हटलं चला आज मोकळा करू आणि पूर्ण घासून स्वच्छ भरून ठेवू. त्यामुळे असं मी पूर्ण वाट्या वगैरे सगळ्या स्वच्छ करून घेतल्यात. मसाल्याचं म्हणजे कसं सकाळी लवकर आपल्याला जेवण वगैरे बनवायला लागतं, मग त्यात एक वस्तू नाही एक आहे असं होऊन जातं. त्यापेक्षा आपण धुवून स्वच्छ करून यात पूर्ण भरून ठेवायचं, म्हणजे पटकन आपल्याला भाजी बनवता यावी. कायम असंच करत असते. तर आता इथं मोहरी भरली मी. हळद पावडर आपण एकदम आणतो, पण ते काही मसाल्या डब्यात बसत नाही, त्यामुळं मी असं थोडं थोडं बरणीमध्ये भरून ठेवते आणि मसाल्या डब्यात भरते अशी. त्यात मसाल्या डब्यातलं मीठ आणि हळद कधी संपून द्यायचं नसतं. लाल तिखट तर आपणाला म्हणजे भाजीमध्ये थोडं थोडं टाकायला लागतंच, त्यामुळं लाल तिखट पण मी असं आणून ठेवते, मी काही घरी बनवत नाही. तर धनिया पावडर माझी एवढी थोडीच राहिलेली आहे, ती पण मी यात भरून घेते.
बघू शकता एकच वाटी माझी अशी राहिली. अशा प्रकारे मी पूर्ण डबा भरून ठेवलाय. मस्त आता सगळा डबा भरून ठेवला ना, आपण पटकन भाज्या वगैरे बनवता येतात. तेल पण कडले बरं का, आपण कुरड्या पण तळून घेऊ पटकन. एकदम एवढे. तर आता तेलात टाकल्यावर केवढी होते आपण बघूया. बघू शकता किती लहान, एकदम लहान होती तर एवढी मोठी झाली. आता ही कुरडी बघा एवढी छोटी तरी एवढी मोठी झाली, तळल्यानंतर एवढी मोठी होती. तर बघू शकता अशा कुरड्या पण तळून घेतलेत, कारण परवा मी कुरड्या बनवला तर व्हिडिओ टाकला होता. तर अशा छानपैकी कुरड्या आपल्या झालेल्या आहेत बघू शकता. आणि थोड्या लहान लहानच पाडलेत, पण तेलात टाकले की फुलून अशा एवढ्या मोठ्या होऊन जातात. बघू शकता अशा. आणि एकदम पांढऱ्या शुभ्र कुसकुशीत म्हाताऱ्या माणसाने खावं असं झालेलं आहे. बस आता एवढंच म्हटलं. आता अजून आपणाला पापड आणि सांडगे पण बनवायचे आहेत, ते पण बनवून घ्यायचे आहेत. आणि ती रेसिपी मी तुम्हाला शेअर पण करणार आहे, कारण प्रत्येक गोष्ट करेल ते आपण शेअर करत असतोय आणि सांगत पण असतोय कसं बनवतोय काय बनवतोय, म्हणजे काय एखाद्याला जर उपयोग झाला तर झाला. तर अशा प्रकारे पूर्ण. आणि त्याच्या पहिलं पण मी सालपापड्या बनवल्या होत्या वाफेवरल्या, त्या पण अशा प्रकारे मस्त फुलून चांगल्या खुसखुशीत झाल्या दोन. तर त्या तळल्याच नव्हत्या, आज मी तळलेत. नंतर धन्या पावडर पण असं मी भाजून घेतलेली, आता बनवून घेते धन्या पावडर मस्तपैकी. पण पहिली थोडीशीच राहिलेली आहे, त्यामुळे म्हटलं आता आज बनवून घ्यावी. थोडीच तेवढी ताजी ताजी थोडी बनवली ना मग छान होते. ज्या दिवशी ठेवल्या पण ती खराब होऊन जाते. तर आपला व्हिडिओ कसा वाटला छोटासा एवढा नक्की सांगा. तर आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.